आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे केंद्रात येणाऱ्या सोनशेलू येथील जिल्हा परिषद मराठी शाळेला ग्रामस्थांनी आज चक्क टाळे ठोकले असून आपल्या पाल्यासह पालक शिंदखेडा येथे पंचायत समितीत गटविकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडून बसले आहेत. सविस्तर असे की सोनशेलू येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत चौऱ्याण्णव पट असून पहिली ते चौथीपर्यंत वर्ग आहे. या शैक्षणिक वर्षापासून शाळेच्या पटसंख्येत वाढ झाली असून शाळेत नवीन वर्ग खोली, डिजिटल साहित्य, टीव्ही संच, संगणक संच, प्रिंटर सर्व काही अद्ययावत सुविधा आहेत. मात्र या ठिकाणी सध्या एकच शिक्षक कार्यरत असल्याने एका शिक्षकावर संपूर्ण शाळेचा कार्यभार आहे. याविषयी वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना गावकऱ्यांद्वारे कळवण्यात आले होते. तसेच शाळेवर शिक्षक नेमण्याची मागणी करण्यात आली होती. सदर शाळेवर लवकर शिक्षक नेमला नाही तर शाळेला टाळे ठोकून पंचायत समिती शिंदखेडा या ठिकाणी गटविकास अधिकारी यांच्या दालनात विद्यार्थ्यांचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावकऱ्यांनी दिला होता. परंतु प्रशासनाद्वारे आज पावतो सोनशेलू येथील जिल्हा परिषदेच्या शाळेवर शिक्षकांची नेमणूक करण्यात आली नाही. त्यामुळे पालकांद्वारे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे पालकांनी व्यक्त केले आहे. शिक्षक नेमणुकीची मागणी पूर्ण न झाल्याने पालकांनी सोनशेलू येथील जिल्हा परिषद मराठी शाळेला टाळे ठोकत विद्यार्थ्यांसह पालक आज गटविकास अधिकारी पंचायत समिती शिंदखेडा यांच्या दालनात ठिय्या मांडून बसले आहेत. परंतु गटविकास अधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्यामुळे साहेब येईपर्यंत आणि मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा पवित्रा त्यांनी यावेळी घेतला आहे.
आमच्या गावात जिल्हा परिषद मराठी शाळेत गेल्या दोन ते अडीच महिन्यापासून एकच शिक्षक कार्यरत आहे. आमच्या शाळेची पटसंख्या आहे ब्याण्णव. आमच्याकडे पहिले तीन शिक्षक होते. दोन शिक्षक एकट्यात एकाच वेळेला जिल्हा बदलीवर त्यांची बदली झाली आणि त्या दिवसापासून आमच्या शाळेत फक्त एकच शिक्षक कार्यरत आहे. या ब्याण्णव मुलांना एका शिक्षकाने कोणत्या प्रकारे सांभाळायचं? आम्ही वेळोवेळी या शैक्षणिक विभागातील ज्या जे अधिकारी आहेत त्यांना वेळोवेळी निवेदनही दिले ग्रामपंचायतीमार्फत, तसे फोन करूनही कुठल्याही प्रकारचे आमच्या प्रश्नाचं उत्तरही कुणी व्यवस्थित दिलेलं नाही व प्रश्न सोडवण्याची कुणी साधी तसदीसुद्धा घेतलेली नाही. तरी आज सर्व पालकांचा रोष आणि एवढ्या या मुलांना एवढ्या दिवसापासून त्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान याची गांभीर्यता लक्षात घेऊन सर्व पालक व आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच पदाधिकारी हे सुद्धा आज शिंदखेडा येथे आपल्या गटविकास अधिकारी कार्यालयात आलेले आहोत. तरी आमच्या प्रश्नांची जोपर्यंत उत्तरं लेखी स्वरूपात मिळत नाही तोपर्यंत इथून नागरिकांनी न हालण्याचा, तसेच विद्यार्थीसुद्धा सोबत आहेत, त्यांनीसुद्धा संघ बांधलेला आहे. कारण दोन अडीच महिन्यापासून फक्त उद्या देतो शिक्षक, परवा देतो, आठ दिवसात देतो याप्रमाणे शासनाने झुलवत ठेवलेलं आहे सर्व ग्रामस्थ तसेच विद्यार्थ्यांनाही. या विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान कधीही भरून न निघणार आहे. म्हणून या गोष्टीची गांभीर्यता सदर विभागाने घ्यावी ही नम्र विनंती.
प्रतिनिधी उत्तम नेरकर, सोनशेलू.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.